नमस्कार मित्रांनो, आज मी परत ट्राफिक पोलीसवरती बोलणार आहे, त्यांच्या किती कष्ट करतात ते और जनरल हिंजवडीचं <clears throat> traffic कसं असतं. सो काही दिवसा पहिलं ट्रेनबद्दल बोललो होतो. आपल्याकडं आता काही महिन्यातच मेट्रो, हिंजवडी मेट्रो चालू होईल, लवकरच समजेल बातमी. आता नंतर मग डबल डेकर बस ही आली होती, त्याचीही न्यूज आली, त्याची ट्रायल असं असेल काही महिन्यात अख्ख्या पुण्यामध्ये डबल डेकर बस पण चालू होईल. पण महत्त्वाचा मुद्दा सांगायचं म्हटलं की हिंजवडीमध्ये एंट्री करताना काही महत्त्वाचे पीक रस्ते आहेत, त्याच्यावरती बाकीच्या दिवशीची ट्राफिक तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकाल. आणि कालची ट्राफिक सणासुदीच्या दिवशी, जसं दिवाळी चालू झाला तर शेवटचे थर्सडे फ्रायडे काही ट्राफिक नसते. काही ट्राफिक नसते म्हणण्यापेक्षा लोक सगळे वेकेशनला जातात आणि जायलाही पाहिजे, डिस्कनेक्ट व्हायला पाहिजे, चांगली गोष्ट आहे. पण मला नॉर्मल ट्रॅफिकमध्ये 8 किलोमीटर जायला साधारण ऑन अन ॲव्हरेज 35 ते 40 मिनटं लागतात. हे हिंजवडीचा प्रॉब्लेम आहे. मी वानवडी सोडून पिंपळे निलखमध्ये सेटल झालो आहे जस्ट ऑफिसचा टाईम वाचवण्यासाठी. आणि पिंपळे निलख ते हिंजवडी ऑफिस जायलाही 35-40 मिनटं लागत असतील तर काय फायदा, ऑफिसमध्येच घर करून राहावं लागेल. असो, तर काल तेच 8 किलोमीटर मला जायला 20-21 मिनटं लागली. सो 20 मिनटं चालू शकतात कधी. आज धनतेरस आहे, धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा. आणि काल वसुबारस होती, दिवाळीचा पहिला दिवस. खूप छान आहे, लाँग विकेंड भेटला आहे मस्त. आपला शनिवार ते पुढचा रविवार एक 9 दिवस तुम्हाला प्रॉपर भेटतात ते एन्जॉय करा. 27 तारखेच्या नंतर परत जोमाने कामाला या. सो मी मागच्या आठवड्यात वाकड ब्रिजवरून गेलो, सौंदर्य गार्डन जस्ट क्रॉस केला तर एक सिग्नल येतो. पहिलं तिथं सिमेंटचं खूप मोठं सर्कल होतं, पण गाड्या जाण्यासाठी त्यांनी तो सिमेंटचं सर्कल तोडून टाकलं आहे. आणि आजकाल तिथं पोर्टेबल ट्रॉली असलेला ट्राफिक सिग्नल आहे. माझ्या मित्राने डिप्लोमाला असताना ट्राफिक सिग्नलवरती प्रोजेक्ट केला होता. सो मला माहिती आहे की तो प्रोजेक्ट आम्हाला त्यावेळेस करताना किती त्रास झाला होता. सो त्या क्युरिओसिटी पॉईंट ऑफ व्ह्यूनी मी ते डिझाईन म्हणून बघण्यासाठी तिथं थांबलो. त्यातलं प्लस पॉईंट हे की हे डिझाईन सस्टेनेबल आहे. सस्टेनेबल असं म्हणता येईल की त्याला जी काही लागणारी बॅटरी आहे ती सोलर पॅनलवरती ते एनर्जी स्टोअर होते. खाली त्याला बॅटरी बँक ठेवलेलं आहे, छोटंसं कपाट आहे, त्याला लॉक करून ठेवलेलं आहे आणि त्या छोट्याशा कपाटामध्ये स्टोरेज बॅटरी स्टोअर होते आणि तीच DC supply LED blink करण्यासाठी यूज होते. सो हे डिझाईन का छान आहे, कारण की त्याला त्याचं जे काही असेंब्ली आहे ते रस्त्याच्या चौकात लावण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने बनवलेलं आहे. चारही डायरेक्शनला चार सिग्नल्स आहेत आणि जसं आधारस्तंभ आपल्या नोटावरती आहे, सिंहाचा आधारस्तंभ, काइंड ऑफ तसं चारही डायरेक्शनला चार LEDचे सेटअप आहे, सेंटर पोलवरती असेंबल केलेलं. टॉपला रूफला सोलर पॅनल आहे, खाली बॉटममध्ये बॅटरी स्टोरेज असेल आणि ते लॉक केलेलं आहे. पण एवढं सगळं सांगण्याचा मुद्दा हे आहे की त्याच्यात अजून चौथा ॲडव्हान्टेज हे आहे की ते पोर्टेबल आहे, ते एका ट्रॉलीवरती बसवलेलं आहे. सो कधीही जर मोठी जत्रा नाहीतर बैलपोळा असला नाहीतर विसर्जन मिरवणूक असल्या तर हिंजवडीमध्ये खूप मोठी मिरवणूक निघते. तर अशा वेळेस ते ट्राफिक सिग्नल पोर्टेबल असल्यामुळं ते तुम्हाला, हा कुत्रा बघा, नशीब मला चावला नाही. सो ते पोर्टेबल असल्यामुळं ते कधीही तुम्हाला बाजूला काढून ठेवता येतं. सो सस्टेनेबल डिझाईन आहे आणि खूप छान डिझाईन वाटलं मला ते, तर म्हटलं की तुम्हाला शेअर करूया. आणि सो असंच क्युरिओसिटी तुम्ही ठेवत राहा. आजकाल सोलर पॅनलवरती मार्केटमध्ये दिवेही आलेले आहेत वेगवेगळ्या शेपमध्ये. कालच मी एक व्हिडिओ बघितला, जशी जेजुरीला आपण देवाची ज्योत आहे, काइंड ऑफ तसंच सोलर पॅनलचं पण दीपज्योत तयार केलेलं आहे. सो खूप छान छान गोष्टी तयार होतात आहे आणि आपले सण हे अजूनही जास्त प्रेझेंटेबल, कारण की ह्या सगळ्या गोष्टी प्रेझेंटेबल आहेत. नवीन सस्टेनेबल पॉईंट ऑफ व्ह्यूनी सूर्य ऊर्जा वापरतात आणि जसं सण बिन झाला नाही तर आपली गरज संपल्यानंतर ते व्यवस्थित मूव्ह करून दुसरीकडं ठेवून ठेवून टाकतात. जे पहिल्याचे ट्रॅफिक सिग्नल्सचे दिवे होते ते फिक्स स्टँडवरती असायचे, आपल्याला ते कधी मूव्ह करता येत नाही. पण हे पोर्टेबल डिझाईन मला खूपच आवडलं आणि सोलर पॅनलवरती इथून पुढं खूप चांगले चांगले डिझाईन्स येणार आहेत, त्याच्यावरती लक्ष ठेवा. ते जे कोणाला कुठले काही तुम्हाला आवडतील तर ते विकत आणा आणि सस्टेनेबिलिटीकडं मूव्ह व्हा. धन्यवाद.